Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर तालुक्यातही झाला उठाव, अख्ख्या गावानंच केला शिवसेनेत प्रवेश. पाटील गटाला धक्का, मतदारसंघात खळबळ.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
सुहास बाबर यांना आमदार करण्यासाठी बाबर गटाने गावोगावी फिल्डिंग लावली. अनेक जणांनी शिवसेना पक्षात प्रवेश करायला सुरुवात केली. खानापूर तालुक्यातही आता उठाव झालाय. अख्ख्या गावानं शिवसेनेत प्रवेश केला, त्यामुळे विरोधी पाटील गटाला हा धक्का मानला जातोय. मतदारसंघात यामुळे खळबळ माजली. खानापूर तालुक्यातील कुर्ली घाटगेवाडी येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपूर्ण गटाने जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर व जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. विकास कामांसाठी सदैव कटिबद्ध असणाऱ्या भैया व दादांच्या पाठीमागे इथून पुढे ठामपणे आम्ही उभे राहणार असल्याचं यावेळी सर्वांनी सांगितलं. यावेळी तुकाराम घाडगे, अंकुश घाडगे, नारायण पिसाळ, दत्तात्रय घाडगे, किरण घाडगे, धनाजी कोकाटे, मोहन कोकाटे, सुनील घाडगे, नवनाथ घाडगे, संजय पवार, प्रल्हाद घाडगे, पोपट घाडगे, संजय पवार, यशवंत घाडगे, दिनकर घाडगे, संभाजी पिसाळ, लालासू घाडगे, विठ्ठल घाडगे, पंढरीनाथ घाडगे, भानुदास घाडगे, विजय घाडगे, बाबासू जाधव यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. तर संदीप कोकाटे, शिवलिंग कोकाटे, भरत घाडगे, पोपट घाडगे, अमोल घाडगे, पांडुरंग घाडगे, शंकर घाडगे, रमेश घाडगे, आनंद घाडगे, गजानन घाडगे, सुनील मोहिते, अनिल घाडगे, सत्यवान घाडगे, गणेश घाडगे, प्रताप घाडगे, अनिल घाडगे, विकास घाडगे, दत्ता घाडगे, केदारनाथ घाडगे या गलाई व्यावसायिकांनी फोनवरून सुहास बाबर यांना पाठिंबा देत त्यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश केला.
आणि काही लोकांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेशाचा कार्यक्रम आता या ठिकाणी पार पडला. मी सर्वांची नावं घेतो, पण कार्यक्रमाला उपस्थित त्या दोन्ही गावातील सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व माझे युवक सहकारी, सर्व माझ्या माता भगिनी, तुमच्या सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी आमच्या कुटुंबाच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. राजकारणामध्ये काम करत असताना चांगले दिवस बघितले आणि वाईट दिवस सुद्धा बघितले, पण आयुष्यामध्ये भाऊंच्या बरोबर काम करत असताना कधी खचण्याचा प्रसंग आयुष्यात कधी आला नव्हता. 2 वर्षापूर्वी आई गेली तर खूप खचलो की अशी परिस्थितीमध्ये अख्खं कुटुंब आमचं होतं आणि त्यातून सावरत सावरत तोपर्यंत भाऊ आम्हाला सगळ्यांना सोडून गेले.
भाऊ गेल्यानंतर जेवढं नुकसान मतदारसंघाचं झालं त्यापेक्षा काही पटीनं आमच्या कुटुंबाचं पण त्या ठिकाणी झालं. आणि सगळ्यांना असं वाटत होतं की अजून 5 वर्ष मतदारसंघाच्या विकासासाठी भाऊ असायला हवे होते, पण त्याहीपेक्षा आमच्या कुटुंबाला खूपच गरज होती. पण दुर्दैवानं शेवटी ईश्वरीच्या पुढे काय करता येत नाही. आणि कुटुंबावरती आमच्या दोघांवरती इतकं मोठं संकट त्या 2 वर्षामध्ये आलं, यातनं सावरायचं कसं, अशा भयानक परिस्थितीमध्ये आम्ही दोघेही असताना मी तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. यातनं सावरण्याची ताकद मी परवाच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, तुमचा आशीर्वाद तुम्ही जर पाठीशी नसता तर ह्यातनं बाहेर पडण्यासाठी कुटुंबाची आमची अवस्था निश्चित नव्हती. पण तुम्ही ती ताकद, शक्ती देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही आज तुमच्यासमोर एवढ्या ताकदीने उभं राहण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. सहाव्या टप्प्याचं काय होणार हा यक्ष प्रश्न सगळ्यांच्या नजरेसमोर होता. भाऊनी सहाव्या टप्पा होण्यासाठी अत्यंत कष्ट घेतले होते आणि मंजूर झाला आणि काही दिवसांमध्ये भाऊ सोडून गेले. आणि काय करायचं त्याला पहिलं आमच्या दोघा भावांनी प्रश्न असा निर्णय केला की पार्टीला विश्वासात घेऊन जी कामं भाऊनी शब्द दिला होता ते सगळे कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, असं पहिलं प्रायोरिटी त्याला द्यायची ठरली. आणि प्राधान्यक्रम असं ठरलं की सहाव्या टप्प्याचं काम कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला ताकद लावून आणावं लागेल. आणि पहिल्याच भेटीमध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांना भेटायला गेलो. त्यामुळे त्यावेळेला लोकसभेची निवडणूक होती आणि त्यांच्या डोक्यात असं होतं की प्रशासकीय मान्यता झाली पण टेंडर लोकसभेनंतर करायचं, लोकसभेची निवडणूक झाली की मग टेंडर करायचं. आणि त्या टेंडर करण्यामध्ये धोका असा होता की लोकसभेची सगळी प्रक्रिया निवडणुकीची 3 महिन्याची होती, म्हणजे 4 जूनला निकाल लागला होता आणि त्याच्यानंतर टेंडर करणं, त्या टेंडर नंतर परत त्या टेंडर प्रक्रियेची 2 महिन्याची प्रोसेस असते, म्हणजे बरोबर आपली निवडणूक लागली असते आणि आचारसंहिता आपली चालू झाली असते आणि वर्क ऑर्डर झाली नसती. परत त्यांना भविष्यामध्ये अनेक फाटे फुटत गेले असते. आणि तुम्हाला जी भीती होती सगळ्यांना ती मला सुद्धा खूप वाटायला लागली. आम्ही मुख्यमंत्री महोदयांना एवढंच विनंती केली की आम्हाला बाकी काही करू नका, पण लोकसभेच्या अगोदर तुम्ही सहाव्या टप्प्यात टेंडर काढलं पाहिजे. ते सांगितलं गडबड गडबड साहेब आहेच म्हणून तुम्ही आमचे शेवटचं काम आहे सगळे करा, पण तुम्ही ह्या सहाव्या टप्प्यात टेंडर लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी करा. आचारसंहिता लागण्यापूर्वी त्यांनी ती टेंडर ओपन केलं आणि त्याची प्रक्रिया चालू झाली. सुदैवानं त्या प्रक्रियेला, कारण बाकीच्या रस्त्यांच्या कामाला काय 10-15 दिवसात टेंडर असतं, ही 1200-1500 कोटीचं आपल्या तालुक्यात योजनेचं काम आहे, सगळं मिळून 6,000-6,500 कोटीचं काम आहे. याला प्रोसेसला 2 महिन्याचा कालावधी.
बरोबर आचारसंहितेचा जो कार्यकाळ चालू होता त्याच्यामध्ये ह्या सगळ्या प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा शासनानं प्रयत्न केला. आचारसंहिता लोकसभेची असताना ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून ती टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली. काही दिवसापूर्वी वर्क ऑर्डर झाली आणि 1 तारखेला आपण त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.